नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मगच्या येणाऱ्या भागात असं पाहायला मिळणार आहे. आता अर्जुनकडे खूप मोठा पुरावा मिळालेला असतो, म्हणून त्याने आज कोर्टाची तारीख घेतलेली असते. कोर्टाच्या तारीख आता चालू असते. तिथे त्या पोलिसांना जे काही प्रश्न विचारायचे आहे ते सगळे अर्जुनने विचारलेले असतात. मग तो पोलीसही उत्तर देत असतो. आता अर्जुन को विनवणी करतो की त्याला साक्षीला काही प्रश्न विचारायचे असते. तिथे हा नागराज आणि प्रिया एक आपापसात बोलत असतात की ह्यांच्याकडे इतका मोठा पुरावा आहे, हे आपल्याला कळूच कसं काय दिलं नाही यांनी, तेच तर कळत नाही आहे, असं नागराज म्हणतो. आणि इकडे आता या दामिनी वकीलने सुद्धा अर्जुनला न मध्येच काहीतरी प्रश्न विचारत असते. मग अर्जुनने त्याचे चोख उत्तर देऊन तिला गप्प बसवलेले असते. मग इथे सायलीला आता खूप घा घाबरलेली असते सायली, आता कसं व्हायचं म्हणून. पण अर्जुनने काही हार मानत नाही. त्याने साक्षीला प्रश्न विचारायचे म्हणून कोर्टाला सांगतो, तर कोर्टाने ते मंजूर करते आणि साक्षी येऊन उभा राहते. आणि तिथे अर्जुन तिला म्हणत असतो की साक्षीने को आश्रममध्ये गेले नाही, पण तिथून तिचे व्हिजिटिंग कार्ड पडले आहे, हे नाकारता येत नाही. तिने जरी गेले नसले असेल तर ते व्हिजिटिंग कार्ड कोणाचं असेल. तसंच आता अर्जुनने केसचा वळण दुसरीकडे लावलेला असतो आणि तिच्या गळ्यातलं ते जे काही दागिना असेल ते दाखवायला सांगितलेलं असतं अर्जुनने. आणि ते कोर्टाने जज साहेबांनी मंजूर केलेलं असतं की तुमच्या गळ्यातील जे काही दागिना आहे ते एकदा तुम्ही दाखवावे. मग त्यावर आता ती साक्षी तिच्या गळ्यातलं ते यस आकाराचं दाखवत असते. तितक्यात अर्जुनने स्वतःच्या पाकिटमधलं दाखवून त्याला मॅच करून म्हणतो की परफेक्ट, परफेक्ट हेच आहे. मग त्यावर आता सगळे आश्चर्य झालेले असतात, सगळ्यांना खूप मोठा धक्का बसलेला असतो. आता कन्फर्मच झालेलं असतं की साक्षी जेलमध्ये जाणार आणि विलासचा खून साक्षीनं केलेला आहे. आता येणाऱ्या भागात खूप रंजक असं ठरणार आहे. मालिकेला आता दुसरंच वळण लागलेलं आहे. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. असेच नवीन अपडेट्स आपल्यासाठी येत राहतील.